Hi. Hi.
A S L please.
म्हणजे ए एस एल असा मेसेज पाठवलास तू, म्हणजे काय?
A S L म्हणजे एज, सेक्स, लोकेशन. म्हणजे त्याचं वय किती आहे, त्याचं तो मुलगा आहे का मुलगी आहे आणि त्याचं राहण्याचं ठिकाण.
अच्छा, म्हणजे तू बेसिक इन्फॉर्मेशन विचारलीस त्याची. हं.
नॉर्मली नवीन माणसाशी चॅट करताना विचारतात असं.
अच्छा.
Twenty six, male, Mumbai.
Nineteen, female, Mumbai. आई, खरं सांगू का तुला, मी नॉर्मली एक दोन दिवसापेक्षा नाही जास्ती चॅट करत कोणाशी. पण हा इंटरेस्टिंग बोलायचा, आमची मतं पण सेम होती, म्हणून मी खरं त्याच्याशी चॅटिंग चालू ठेवलं. आणि खरं सांगू का, मला चॅटिंग सोडून दुसरं काही करायला पण नव्हतं उरलं. म्हणजे ऑर्केस्ट्रा, कॉलेजचं गॅदरिंग, बास्केटबॉल, ट्रेकिंग, डिबेटिंग, मला काहीच जमत नव्हतं. मला त्याची सगळ्यात आवडलेली गोष्ट म्हणजे बाकीच्या मुलांसारखं आपण भेटूयात भेटूयात असं असं तो कधीच मागे नाही लागला. त्यांनी मला माझा फोटो पण नाही कधी मागितला. शेवटी मीच न राहून त्याला त्याचा फोटो पाठवायला सांगितला. त्यांनी त्याचा हा फोटो मला पाठवला. You are cute.
Thanks.
म्हणजे खरंच हा फोटो तुझा असेल तर.
अरे, ह्या जगात कोणावरच तुझा विश्वास नाहीये का?
ओके, एक काम कर, तुझं जे युजर नेम आहे नाईस गाय, ते एका कागदावर लिही. तो कागद हातात धरून तुझा एक फोटो काढ आणि तो मला पाठव. हे मी त्याला असं करायला सांगितलं कारण का यावरनं आपल्याला कळतं की नाईस गाय हे जे युजर नेम आहे ते त्याचंच आहे. नाहीतर बाकी कुणीही इंटरनेटवरनं फोटो अपलोड करून स्वतःचा म्हणून लावू शकतात. मग त्यानंतर त्यांनी मला हा फोटो पाठवला आणि यानंतर मी त्याला माझा फोटो पाठवला.
You are beautiful.
Okay, bye.
काय झालं?
आता तू फ्लर्टिंग करतोयस.
अजिबात नाही. मी तुला कॉम्प्लिमेंट देतोय.
हे बघ, मला माहिती आहे मी सुंदर बिंदर अजिबात नाहीये.
आहेस. आणि आपण सुंदर दिसू नये असा तू कितीही प्रयत्न केलास तरी ही फॅक्ट बदलत नाही.
मी कशाला असा प्रयत्न करीन?
मग तू मुद्दाम असे ढगळ पुरशी काहीतरी लाल भडक कपडे का घालतेस?
मला आवडतात म्हणून.
Wrong answer. आपण चांगले कपडे घालूनही लोकांना सुंदर नाही वाटलो तर? ह्या भीतीने तू ठरवलंयस की आपण सुंदर दिसायचंच नाही.
हे त्यांनी तुझ्याबरोबर असं फ्लर्टिंग सुरू केल्यानंतर तरी तुला कळायला हवं होतं सानिका.
सगळेच सगळ्यांबरोबर फ्लर्टिंग करतात आई, त्यातून काहीच अर्थ काढता येत नाही.
मला वाटतं आपण पुढे वाचूया. त्यानं स्वतःबद्दलची काहीतरी माहिती कुठेतरी चॅटमध्ये सांगितली असेल, ते हवंय आपल्याला, ते शोधतोय आपण.
चल ना,
कुठे
सांगते ना, चल. आलेच. हे पटकन धर, मी घरचे कपडे चेंज करून आले.
कुठे गेला होतात तुम्ही?
Tattoo करायला.
बघू. इथे?
मग अजून कुठे काढणार? ही अशी एकमेव जागा आहे जिथे माझ्या घरातल्यांना माहिती नाहीये की मी Tattoo काढलाय. नशीब कपडे काढून दाखव असं म्हणत नाही.
अच्छा, you know what, I think आपण एकमेकांना स्वतःबद्दल जास्त माहिती आता सांगायला हवी.
Good idea. मला वाटतंय तू तुझ्यापासून सुरुवात कर.
ओके. क्रिसिलक्स नावाची एक खूप मोठी सॉफ्टवेअर कंपनी आहे, त्यात मी एक सिनियर प्रोग्रॅमर आहे.
एक मिनिट, क्रिसिलेक्स हे कंपनीचं नाव पवारांना कळवायला हवं. पुढे.
गर्लफ्रेंड?
नो गर्लफ्रेंड यार.
गुड लुकिंग आहेस, उत्तम जॉब आहे, मग ही वेळ का आली तुझ्यावर?
मला कोणी मुलगी आवडलीच नाही अजूनपर्यंत.
तू गे आहेस का? नाही म्हणजे असलास तरी मला काही प्रॉब्लेम नाही आहे.
अगं हे नाही, मी नाही आहे. पण असं का वाटलं तुला?
ॲक्च्युली खरं सांगू का, मलाही अजूनपर्यंत कोणी मुलगा आवडलेला नाही आहे. त्यामुळे सगळ्यांना वाटतं मी लेस्बियन आहे.
मग तू आहेस का?
नाही. <laughs> म्हणजे बहुतेक नसेन. म्हणजे ॲक्च्युली मी कन्फ्युज्ड आहे.
हे सगळं तू माझ्याशी कधीच बोलली नाहीस सानिका. अगं मी काउन्सिलर आहे. तुम्हा तरुण मुलांचे प्रश्न सोडवणं माझं काम आहे. तुला माझ्याशी कधीच बोलावंसं वाटलं नाही का? म्हणून तू म्हणून तू त्या दिवशी त्याला विरोध केला नाहीस? म्हणजे तू लेस्बियन आहेस का स्ट्रेट हे तुला चेक करायचं होतं?
हे असे प्रॉब्लेम्स गे वगैरे हे खरंच असतं असं? असं सगळं आपल्याकडे?
ओके, माझं झालं, आता तुझ्याबद्दल सांग.
काय सांगू माझ्याबद्दल?
वेल, एनिथिंग. फॉर एक्झाम्पल, तुझे फ्युचर प्लॅन्स.
काहीही नाही.
हे कपडे तुझ्याकडे ठेव. चाकचूक करू नकोस, तुला माझ्या घरची सिच्युएशन माहिती आहे.
हे मी माझ्याकडे नक्कीच ठेवणार नाहीये.
चल.
सानिका,
बाबा, तुम्ही वाचा हे सगळं, पण मी इथे थांबत नाही तुमच्याबरोबर.
का?
कारण काय, तुम्ही हे वाचताय तेव्हा आम्ही दोघं एकमेकांशी चॅटवर काय बोलत होतो एवढंच तुम्हाला कळतंय. पण मला त्यावेळी आजूबाजूला काय चाललं होतं, मी कुणाशी बोलत होते, काय काय बोलत होते, हे सगळंच आठवतंय.
हा मग आठवू दे की.
मला त्याचा त्रास होतोय बाबा.
हे बघ सानिका, तू आमच्याबरोबर असल्याशिवाय यातल्या अनेक गोष्टींचा आम्हाला अर्थच कळणार नाहीये. प्लीज.
आपल्याकडे वेळ खूप कमी आहे की नाही? आणि चार दिवसात त्यांनी तो व्हिडिओ, आपल्याला काहीतरी शोधायला हवं यात. हां.